जगातली सर्वात पॉवरफुल अशी तीन पानं जी तुम्ही फक्त एकदा खायला चालू करा, एवढा फायदा होईल की तुम्ही दंग व्हाल. कोणताही आजार सुरू व्हायच्या आधीच शरीराची आतून शुद्धी करण्याची क्षमता असते या पानांमध्ये. त्याचबरोबर या पानांमध्ये असे काही गुणधर्म असतात की ज्यामुळे डायबिटीज, ब्लड प्रेशर, गुडघेदुखी, कंबरदुखी, वाताचा त्रास असे अनेक त्रास आपल्यापासून कायमचे दूर राहू शकतात. अनेक व्यक्तींच्या घरी आज सुद्धा ही पाने असतील, पण त्यांना नेमकं कसं खायचं याच्याबद्दल बहुतांश जण अनभिज्ञ असतात. लोक महागातल्या सप्लिमेंटसाठी हजारो रुपये खर्च करतात, पण या नैसर्गिक उपायांकडे त्यांचं कायम दुर्लक्ष होत. या पानांकडे बघून कुणालाही वाटणार नाही की यांचा एवढा प्रचंड फायदा होत असेल. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व पानांची व्यवस्थित माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर ही पानं कधी आणि कोणत्या वेळेस खायची हेही बारकाईने समजून घेणार आहोत. त्याआधी मी तुमच्या सर्वांचं जीवन ऊर्जामध्ये स्वागत करतो. जीवन ऊर्जा म्हणजे गुडघे आणि मणका आणि वाताच्या विकारांना एक शास्त्रशुद्ध आयुर्वेदिक उत्तर. आज आपण जी तीन पानं बघणार आहोत त्यातील पहिलं पान खाल्ल्याने शरीराला सर्व प्रकारची आवश्यक जीवनसत्व मिळू शकतात. मी स्वतःही रोज पानं खातो आणि दिवसभर उत्साही आणि आनंदी असतो. त्याचबरोबर हे पान खाल्ल्याने गुडघे, मणके आणि हाडांच्या आणि वाताच्या सर्व वेदना थांबायची शक्यता निर्माण. दुसरं पान खाल्ल्याने झोपेचे त्रास, फुफ्फुसाचे विकार, डायबेटीस आणि ब्लड प्रेशर यांच्यावर अत्यंत सकारात्मक परिणाम होतो. आणि तिसरं पान नियमित खाल्ल्याने केस गळती थांबवून केसांची वाढ व्हायला मोठ्या प्रमाणात मदत मिळते. आज असे अनेक आजार वाढले आहेत की जे पूर्वीच्या काळी आपण कधी ऐकले पण नव्हते. घरोघरी ब्लड प्रेशर, डायबिटीस, सांधेदुखीचे पेशंट तयार झाले. 30-30 वर्षांच्या व्यक्तींना हार्टचा अटॅक येतो. याच्या मागे मुख्य जर कारण आपण बघितलं तर पहिलं कारण म्हणजे जीवनसत्व नसलेलं सत्वहीन अन्न खाणं, दुसरं कारण म्हणजे मानसिक ताण आणि तिसरं कारण व्यायामाचा अभाव आणि सर्वात महत्त्वाचं आणि चौथं कारण म्हणजे गरज नसताना खात राहणं. पण आयुर्वेदामध्ये सांगितलेली ही पानं सर्व प्रकारच्या रोगांना दूर ठेवण्यास आपली मदत करतात. ही पाने खाल्ल्यावर होणारे जबरदस्त फायदे तर आयुर्वेदामध्ये हजारो वर्षांपूर्वीच लिहून ठेवलेत, पण आता आधुनिक संशोधनामधून पण या पानांचं श्रेष्ठत्व सिद्ध झालंय. यातील पहिलं पान आहे शेवग्याचं. शेवगा हा बहुगुणी आहे हे तर आपल्याला माहितीच आहे, पण जर एका विशिष्ट पद्धतीने याची पानं खाल्ली गेली तर ही पानं हाडांचा कोणताही आजार, शरीरातलं इन्फ्लामेशन दूर करण्याची क्षमता ठेवतात. आज आपण शेवग्याच्या पानांपासून सर्वोत्तम फायदा मिळवण्याच्या तीन पद्धती समजून घेऊ. शेवग्याच्या पानांमध्ये पालकाच्या तुलनेत 25 पट जास्त आयर्न असतं. केळीमध्ये असलेल्या पोटॅशियमपेक्षा 15 पटीने जास्त पोटॅशियम असतं.
गाजरांमध्ये असलेल्या व्हिटॅमिन ए पेक्षा 10 पट जास्त व्हिटॅमिन ए असतं. दह्याच्या तुलनेत 9 पट जास्त प्रोटीन असतं. संत्र्यांच्या तुलनेत 7 पट जास्त व्हिटॅमिन सी असतं आणि दुधापेक्षा 14 पटीने जास्त कॅल्शियम असतं. आजकाल व्हिटॅमिन B12ची डिफिशियन्सी खूप कॉमन झाली आहे. तुमच्यात पण जर ही डिफिशियन्सी असेल तर तुम्ही फक्त 2 महिने शेवग्याची पानं म्हणजेच मोरिंगा पावडर खा आणि त्यानंतर ब्लड टेस्ट करा. परिणाम बघून आश्चर्यचकित व्हाल. जर तुमची हाडे दुखत असतील तर 1 वाटी शेवग्याची पानं घ्या, त्यात अर्धा कप पाणी टाका आणि मिक्सरमध्ये हे वाटून घ्या. त्यानंतर हा रस गाळून घ्या आणि सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी शेवग्याच्या पानांचा हा ताजा रस प्या. हा रस पिल्याने हाडांच्या वेदनेवर पेन किलर सारखं काम होतं. रस थोडा कडू असतो, त्यामुळे वाटल्यास नाक बंद करून रस प्या. हाडांच्या कोणत्याही वेदनेवर आयुर्वेदामध्ये हा एक परिणामकारक उपाय सांगितला आहे. त्यानंतर जर तुम्हाला ऑस्टिओपोरोसिस झाला असेल, म्हणजेच तुमची हाडं आतून ठिसूळ झाली असतील, तर आयुर्वेदामध्ये यासाठीही शेवग्याच्या पानांचाच विशिष्ट उपाय सांगितला आहे. त्यासाठी 1 वाटी शेवग्याची पानं देशी गाईचं भरपूर तूप टाकून मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्या. चवीसाठी त्याच्यात थोडं मीठ टाका आणि रात्री झोपण्यापूर्वी परतलेली शेवग्याची पानं गरम असतानाच व्यवस्थित चावून चावून खा. लक्षात ठेवा, रात्री झोपण्यापूर्वी आणि गरम गरम खाल्ल्यानेच याचा सर्वोत्तम फायदा मिळतो. या उपायाने खूप जास्त कॅल्शियम मिळतं, त्यामुळे हा उपाय करताना अधूनमधून कॅल्शियमची तपासणी करा, नाहीतर शरीरात अतिप्रमाणात कॅल्शियम जमा व्हायची शक्यता निर्माण होते. शेवग्याची पानं साजूक तुपात परतून घेतल्यास आयुर्वेदानुसार हाडांना आतून बळकट करतात. ही तुपातली पानं खाण्याबरोबरच रोज थोडा वेळ सूर्यप्रकाश मिळाल्यास व्हिटॅमिन डी पण मिळतं आणि कॅल्शियमचं शोषण योग्य पद्धतीने होतं. जर तुम्हाला शेवग्याची ताजी पानं मिळत नसतील तर आजकाल मार्केटमध्ये मोरिंगा पावडर पण खूप सहज उपलब्ध होते. ताज्या पानांपेक्षा या पावडरचा फायदा थोडा कमी असला तरीही रेग्युलर पावडर घेतल्याने पण हाडांच्या आजारांवर आणि शरीरातल्या इन्फ्लामेशनवर अत्यंत सुंदर परिणाम बघायला मिळतो. रोज सकाळी आणि संध्याकाळी असं 2 वेळा 1 चमचा मोरिंगा पावडर कोमट पाण्यामध्ये किंवा ताकामध्ये मिक्स करून पिल्याने आपल्याला उत्तम रिझल्ट बघायला मिळू शकतो. तुम्ही तुमच्या घरच्या घरी देखील एका कुंडीत शेवग्याचं झाड लावू शकता. हे झाड खूप स्पीडने वाढतं. कुंडीची साईज थोडी फक्त मोठी ठेवा. तुम्ही लावल्यानंतर दुसऱ्या महिन्यातच ते तुमच्या उंचीपेक्षा जास्त मोठं होईल. जर नियमितपणे शेवगा खाल्ला गेला तर बहुतांश व्यक्तींना कधी कुठलं मल्टीव्हिटॅमिन घ्यायची कदाचित गरजच पडणार नाही. त्यानंतर आपल्या सर्वांच्या घरात असलेलं आणि डायबिटीज आणि ब्लड प्रेशरवर तर अत्यंत इफेक्टिव्ह असलेलं दुसरं पान आपण जाणणार आहोत. पण त्याआधी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्हाला हाडांच्या गंभीर समस्या असतील, मणक्याचा किंवा गुडघ्याचा जास्त प्रमाणात त्रास असेल, गुडघे झिजले असतील, गुडघेदुखीमुळे दैनंदिन हालचाली करणं पण अवघड जात असेल, हाडांमधलं वंगण संपून गुडघ्याची गादी झिजली असेल, तर अशा वेळेस अनुभव घ्या विज्ञान आणि आयुर्वेदाच्या संगमातून तयार झालेल्या नैसर्गिक उपायाचा, म्हणजेच जीवन ऊर्जा चिकित्सेचा. कारण हाडांच्या वेदनेमध्ये जेव्हा अनेक उपचारांनंतरही काही रुग्णांना समाधान मिळत नाही, तेव्हा जीवन ऊर्जा थेरपी त्यांच्यासाठी एक नैसर्गिक पर्याय ठरू शकतो. गुडघेदुखीने किंवा मणक्याच्या त्रासाने निराश झाला असाल तर गेल्या 15 वर्षांचा अनुभव असलेल्या जीवन ऊर्जातील अस्थि तज्ज्ञांना आजच भेटा. प्रत्येक रुग्ण वेगळा असतो, म्हणून आम्ही उपचारांपूर्वी सविस्तर तपासणी करतो आणि मगच योग्य पर्याय सुचवतो. त्यामुळे गुडघे आणि मणक्याला नैसर्गिकरित्या आराम देण्यासाठी आजच व्हॉट्सअपवर संपर्क करा व अपॉइंटमेंट बुक करा. आता आपल्या सर्वांच्या घरात असलेलं आणि डायबिटीस आणि ब्लड प्रेशरवर तर अत्यंत इफेक्टिव्ह परिणाम देणारं दुसरं पान जाणून घेऊयात आणि ते पान म्हणजे तुळस. पण तुळस नुसती खाऊन काही फायदा होत नाही, तर तिला खायची एक विशिष्ट पद्धत असते. तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की पूर्वीपासून भारतातील प्रत्येक घरामध्ये तुळशीचं झाड का लावलं जातं? तुळस सर्वात जास्त प्राणवायूची निर्मिती करते, म्हणूनच भारतात प्रत्येक घराबाहेर तुळशी वृंदावन ठेवलं जातं. फक्त एवढंच नाही तर तुळशीच्या पानांचा अर्क किंवा रस सर्दी, खोकला आणि दमा या श्वसनाच्या समस्यांवर अत्यंत फायदेशीर असतो. जर तुम्हाला झोप लागत नसेल तर एकदा तुळशीची पानं कुस्करून सुगंध घेत झोपायचा प्रयत्न करा. तुम्हाला कळणारही नाही की कधी आपल्याला गाढ झोप लागली. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की तुळशीचा खरा फायदा तर ब्लड प्रेशर आणि डायबिटीसवर होऊ शकतो. 1996 साली झालेल्या एका अभ्यासात 80 व्यक्तींना दररोज 2.5 ग्रॅम तुळशीच्या पानांचा रस दिल्याने, अर्क दिल्याने 4 आठवड्यांनंतर त्यांची फास्टिंग शुगर जवळपास 18% कमी झाल्याचं समोर आलं. 2015 मधल्या एका अभ्यासामध्ये हाय ब्लड प्रेशर असलेल्या 100 रुग्णांना 3 महिन्यासाठी दररोज 5 ml तुळशीचा अर्क दिला गेला आणि चमत्कार झाला. त्या रुग्णांचा सिस्टॉलिक ब्लड प्रेशर ॲव्हरेजली 151 वरून 138 वर आणि डायस्टॉलिक ब्लड प्रेशर 96 वरून 87 पर्यंत खाली आला. डिस्क्रिप्शनमध्ये या दोन्ही रिसर्चची लिंक दिली आहे, नक्की वाचा. पण तुळशीचं पान नुसतं खाऊन फायदा होत नाही, तर आपल्याला या पानांचा एका विशिष्ट पद्धतीने रस बनवायचा असतो. पद्धत नीट समजून घ्या. स्टेप 1, ताज्या तुळशीची 15-20 पानं घ्या. स्टेप 2, ही पानं मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घ्या. स्टेप 3, गाळणीने रस गाळून वेगळा करा. स्टेप 4, या रसामध्ये चिमूटभर मिरपूड आणि अर्धा वाटी गरम पाणी मिसळून रोज सकाळी उठल्यावर उपाशीपोटी घ्या.
हा रस अत्यंत कमी वेळेमध्ये डायबिटीस, ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल कमी करू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला बीपी, शुगरवरची औषधं चालू असतील किंवा ब्लड थिनर चालू असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा रेग्युलर ब्लड टेस्ट करत हा रस घ्या, नाहीतर शुगर आणि बीपी अचानक खूप डाऊन होऊ शकते. आणि तुळशीनंतर केसांच्या आरोग्यासाठी, केस गळती थांबवण्यासाठी, नवीन केसांची निर्मिती करण्यासाठी एक महत्त्वाचं पान आहे, ते म्हणजे कढीपत्ता. केस वाढीसाठी कढीपत्ता एक सर्वोत्तम सप्लिमेंट सिद्ध होऊ शकतो. आणि फक्त एवढंच नाही तर काही रिसर्चनुसार न चुकता कढीपत्ता खाल्ल्याने, कढीपत्ता आपण रोज खाल्ला पाहिजे. खूप सहजतेने आपण कढीपत्ता आपल्या रोजच्या जेवणामध्ये ॲड करू शकतो. बरेच जण पोहे किंवा उपीट खाताना कढीपत्ता वेगळा काढतात, ही सवय आजच बंद करा. त्याचबरोबर आपण कढीपत्त्याची चटणी करून खाऊ शकतो. कढीपत्ता रोज खाण्याची दुसरी ट्रिक म्हणजे कढीपत्ता थोडा वाळवून गव्हाच्या पिठात मिक्स करून ठेवल्यास प्रत्येक चपातीबरोबर आपोआपच कढीपत्ता आपल्या शरीरात जाईल. जसं आपण पालक, मेथी वगैरे जे पराठे करतो त्याच पद्धतीने कढीपत्त्याचेही आपण पराठे खाऊ शकतो. मी जेव्हा पोहे किंवा चिवडा खातो तेव्हा कधीच कढीपत्ता वेगळा काढत नाही. इवन कशालाही फोडणी देताना मी खूप सारा कढीपत्ता त्यात टाकतो. त्यामुळेच कदाचित आजपर्यंत माझा एकही केस गळालेला मला आठवत नाही. आणि कढीपत्ता आपल्याला रोज बाहेरून विकत आणायची गरज नसते. आपण आपल्या कुंडीत पण कढीपत्ता लावू शकतो. मार्केटमधून 2 कढीपत्त्याची रोपं आणा, 2 कुंड्यांमध्ये लावा. एका महिन्यात ही दोन्ही रोपं चांगली मोठी होतील. त्यानंतर आयुष्यात कधी आपल्याला कढीपत्ता बाहेरून विकत आणावा लागणार नाही. मित्रांनो, अनेक वेळा साध्या सोप्या घरगुती उपायांनीही आपल्याला मोठे परिणाम मिळू शकतात. त्यामुळे वैद्यकीय उपायांबरोबरच हे उपायही नक्की करून पहा. हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला मणक्याचा किंवा गुडघ्याचा जास्त प्रमाणात त्रास असेल, गुडघ्याच्या गादीचा त्रास असेल, स्लिप डिस्क, सायटिका असेल तर एकदा तरी पुणे इथल्या JIVAN URJA अस्थि चिकित्सालयात येऊन इथल्या तज्ज्ञ डॉक्टरांना आवर्जून भेटा. आम्हाला हा अनुभव आहे की गुडघे आणि मणक्यांच्या त्रासांसाठी विशेष रूपाने बनलेल्या या उपचारांचा पेशंटला फायदा व्हायची दाट शक्यता असते. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.